आपण पाहत आहात मराठी न्यूज बीड पोलीस अधीक्षकांचा मोठा निर्णय पोलिस दलाकडून नेत्यांची हुजरेगिरी होणार बंद ज्या नेत्यांना पोलीस, पोलीस अंगरक्षक आहेत त्यांची निवड नेत्यांच्या मागणीनुसार झालेली असल्याने वर्षानुवर्ष एकाच नेत्याकडे अंगरक्षक राहत पर्यायाने या मंडळींना पोलिसिंगचा विसर पडून नेत्यांची हुजरेगिरी आणि ने त्याडून भलते इंटरेस्टही वाढले गेले वाल्मिकाडच्या प्रकरणावरून बॉडीगार्डचे प्रताप सीआयच्या दप्तरापर्यंत पोहोचले परंतु आता अंगरक्षकाची नेमणूक खुद्द पोलीस अधीक्षकच करणार आहेत यापूर्वी बीड जिल्हा पोलिसांनी ने। नेत्यांच्या चॉईसनुसार चो आणि त्यांच्या विशिष्ट नावाच्या मागणीनुसार अंगरक्षक पुरवले आहेत विशेष म्हणजे काही नेत्यांकडे अंगरक्षक म्हणून असलेले पोलीस वर्षानुवर्ष एकाच ठिकाणी आहेत कुठल्याही खात्यात आणि कोणत्याही सरकारी पदावर तीन वर्षांनी बदली होते मग काही अंगरक्षक दहा वर्षांपेक्षा अधिक काळापासून एकाच नेत्याकडे असल्याने त्यांना पोलिसिंगचा विसर पडून नेत्यांची कार्यकर्तेगिरी सुरू असते यातून काहींचे भलते इंटरेस्टही समोर आले वाल्मिक कराड गुन्हे काळात फरारी असताना अंगरक्षक सोबत असल्याचे समोर आल्याची सी आय डी चौक सी आय डीने चौकशीही केली आता अंगरक्षक नेत्यांच्या चॉईसने चो नाही तर पोलिस दलाच्या उपलब्धतेनुसार व रोटेशननुसार उपलब्ध करून दिले जाणार आहे पोलिस साथी असे आहेत नवीन नियम दलात अंगरक्षकांसाठी दु, दु, स्वतंत्र रोटेशन असेल अंगरक्षक एका आठवड्यात एका नेत्याकडे असेल तर दुसऱ्या आठवड्यात दुसऱ्या नेत्याकडे असणार आहे जिल्ह्यातील सध्याची स्थिती जिल्ह्यात आमदारांना एकतर तर वाल्मेक कराडला दोन बॉडीगार्ड होते सध्या सुरेश धस विजयसिंह पंडित नमिता मुदंडा या आमदारांना अंगरक्षक देखील नाहीत तर अमरसिंह पंडित भीमराव धोंडे प्रकाश सोडंके पंकजा मुंडे जयदत्त क्षीरसागर बजरंग सोनवणे मयत सरपंच यांचे भाऊ धनंजय देशमुख संदीप क्षीरसागर यांच्यासह सत्र न्यायाधीश सरकारी वकील तांदळे जिल्हाधिकारी व जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी यांना प्रत्येकी एक एक पोलीस अंगरक्षक आहेत यापूर्वी काय झालं ते सांगता येणार नाही परंतु यापुढे बॉडीगार्डची ड्युटी सात दिवसांच्या रोटेशनने असेल त्यासाठी बॉडीगार्डचे स्वतंत्र पथक तयार केले जात आहे पोलीस दलाची प्रतिमा उंचावण्यासाठी सर्व प्रयत्न केले जात आहेत जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा